Habibi come to Dubai.
एक चप्पल गेली पडून. आता तुम्ही सांगा मला, एक चप्पल ठेवून काय करू का मी? दुसरी दिली फेकून.
<laughs> दुसरी फेकून दिली का? हॅलो गाईस, तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला माहिती आहे आज आपला इनसेमचा शेवटचा पेपर होता. इनसेम कंप्लीट झाली आणि सर्वांनी प्लॅन केला की कुठेतरी बाहेर फिरायला जायचं आपल्याला. तर मग प्लॅन केला आणि तो लगेच सगळ्यांनी ॲक्सेप्ट केला. त्याच्यामुळे आता आपण जातोय कुठेतरी बाहेर फिरायला. कुठेतरी म्हणजे तुम्ही बघाच, तुम्हाला कळलंच असेल कुठे जातोय आपण ते. तर आता वाजले साडेसात. आपल्याला इथून जायचं Nashik रोडला, ट्रेन पकडायची तिथून नऊ वाजता का साडेनऊ ट्रेन आहे, ती आपल्याला ट्रेन पकडायची आहे. पण मग त्याच्या आधी आपल्याला इथून Nashik रोडला कसं जायचं तो प्रॉब्लेम आहे. हे रिक्षा भेटत नाही, थोडी रिक्षावाल्याची मचमच चालू आहे. आणि जर रिक्षा झाली तर त्याच्यानंतर आपल्याला बस पाहिजे, पण मग बससुद्धा येत नाही आहे. तर मग आता बघू कसं काय होतं ते. त्याच्या आधी तुम्हाला इंट्रोड्यूस करतो की आपली गँग कोणती कोणती ती पण दाखवतो तुम्हाला. आज आपल्याबरोबर मोकार पोरं आहे, <laughs> जवळपास अकरा पोरं आहे आपल्याबरोबर. भाई साहेब नेहमीप्रमाणे मचमच चालू झाली आमची. दहा रुपयावरून
दुसरा स्टॉपला पोहोचलो.
दहा रुपयावरून आम्ही अमृतधामवरून औरंगाबाद नाक्याला आलो. आता तिथून जाऊ, आता बसने जायचं नाही, आता जायचं तर बसने जायचंय आम्हाला. हा सॉरी, छत्रपती संभाजी चौक. बस. ए हात काढ रे, हात काढ रे. ए इकडे बाय सारंग. शेवटी आता आपण बसलोय इको व्हॅन, इको आहे ना, इको मध्ये दोन दोन मेंबर पुढे. शेवटी ए, हा. शेवटी तीस रुपयामध्ये फायनल केली गाडी, दहा रुपये वाचवले आता. आणि आता आपण उतरलेलो आहे Nashik रोडच्या रेल्वे स्टेशनला. तर आता आपण फायनली पोहोचलेलो आहे आपल्या रेल्वे स्टेशनला Nashik रोडला. आता इथून आपण जाऊया आपल्या ट्रेनकडे. आणि कोण गेलंय तिकीट काढायला? गड्ड्या ओम ओम चौधरी गेलेला आहे तिकीट काढायला. आता सर्वांचे तिकीट काढून गेले. तसं तर बिना तिकीटचं गेलो असतो तरी चाललं असतं, रात्रीचं कोणी एवढं चेक करत. पण जर एखाद्याने जर बाय चान्स जर पकडलं असतं ना, अशी गंदी लागली असती ना, त्याच्या त्याच्यामुळे म्हणतं नको, तिकीट काढून घ्या.
ओ, ऐसा है क्या?
आता आपण जाऊया प्लॅटफॉर्म बघू आपला कुठे येतो. ही आहे आपली शेगावला पोहोचवणारी गाडी. आता आपण जातोय कुठेतरी जागा बघू. फायनली काही काहीतरी जुगाड करून जे बसलेले होते त्यांना उठवून म्हणजे असं थोडंसं जागा वगैरे करून करून आपल्या ग्रुपला एकत्र आपण जागा करून घेतलेली आहे.
अच्छा।
ठीक है.
आता आपण एका ठिकाणी सगळे बोलतात बसलेलो अकराच्या अकरा. आता बघूया पुढे कसं कसं होतं ते. आता किती वाजले? आता टाइम किती झाला?
फोन कर बर.
अरे टाइम किती झाला? आत्ताच्या वाजले आठ चाळीस. आपली गाडी निघणार आहे सव्वा नऊ डॉट सव्वा नऊला निघणार आहे. तर मला बघूया पुढे काय काय होतं तो फिर चलो.
काढा काढा फरसान भेळ सर्व काढा आता जेवण.
ट्रेनमध्ये टाइमपास म्हणजे काय चालू माहिती आहे का तुम्हाला? एक मिनिट थांबा, दोन मिनिट दोन मिनिट थांबा. पहिले कार्यक्रम वाटवून द्या पोरग्या. दशीकोटचा कार्यक्रम चालू आहे डायरेक्ट ट्रेन मध्ये. आता प्लेअर कोण कोण आहे बाय? माझी टीम मी आणि सारंग मोरे माझ्या बरोबर, आणि समोरची टीम आहे दर्शन आणि आपले कॉमचे दोन्ही टॉपर. अशा टीम पडलेल्या आहेत आणि डाव आता चालू होतो. तो फिर आता चलो.
दर्शन इकडे बघू
व्ह्युअर आहे, याला तर तुम्ही ओळखताय, ओम गडकरी. आणि हा एक आपला यांचं टकल्याचा कार्यक्रम जोरात झालेला आहे आता.
क्यों हिला डाला ना?
आणि हे आपले व्ह्युअर्स आहेत सगळे. एक व्ह्युअर जो आहे तो तिकडे जाऊन बसलेला आहे.
Two hours later.
नवीन अपडेट आहे गाईज, दशीकोट आणि बदाम सत्ता खेळून झालेला आहे. आता गेम खेळलेला आहे उनोकडे. दर्शन भाऊच्या हातात उनो आलेला आहे आता. आणि आपल्या आपल्याकडे आज नवीन मेंबर आलेला आहे, तो म्हणजे वैभव शर्माळे. आज नवीन मेंबर आहे.
दोन गेम दोन गेम पहिल्यांदा.
पहिला पहिला दोनच गेम खेळला आणि दोन्ही गेम मध्ये यांनी तोच जिंकलाय भाई.
जलवा है हमारा यहाँ.
नशीब लागतं असं याला, नशीबच लागतं बदाम सत्ताला, नशीबच लागतं, बरोबर ना?
कुछ भी कुछ भी.
अबेबी कम टू दुबई. जमून गेलं रे. अय उडी नक मारू रे. वाजलेले आहे दुपारचे दीड आणि आपण पोहोचलेलो आहे भुसावळला. भुसावळ रेल्वे स्टेशनवरती आता आपण. तर अजून मे बी आपल्याला दीड ते दोन तास लागतील, कारण की आपली जी गाडी आहे ती लेट झालेली आहे. तर बघू आता अजून आपल्याला किती वेळ लागतो आणि मग पुढे काय असं कसं काय काय होतं. आता आपल्याला पण तिथे एक रूम पण घ्यावी लागेल, तर बघू आता कसं काय होतं ते. तर आधी काहीतरी खायची तर बघावं लागेल आपल्याला, का भूक लागली थोडीशी. काहीच आपल्या काही मंडळींनी जेवण सुद्धा नाही केलेलं. चला आता बघूया मग आम्हाला काय भेटतंय ते. तो फिर चलो.
तर तुमची एक चप्पल पडून गेली, याच्यावर काय मत आहे तुमचं?
अहो काय झालं, अहो काय झालं नेमकी माहिती का, आम्ही इथं उभं होतो, आम्हाला वाटलं की बसून द्यावं, झोप लागत होती.
हा हा
पाय वरती करायला गेलो, एक एक चप्पल गेली पडून. आता तुम्ही सांगा मला, एक चप्पल घेऊन काय करू का मी? दुसरी दिली फेकून, दुसरी फेकून दिली.
मग मग <laughs> दुसरी फेकून दिली का?
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
म्हणलं घेऊन टाकू आपण.
मग आता
म मलकापूर रेल्वे स्टेशनला आहे, कोणाला सापडली तर मला मेल मेल करा तुम्ही,
वापर
गाड़ी स्टार्ट कर.
फोटो टाकून द्या.
आपण फोटो टाकून देऊ चपलीचा.
हा फोटो टाकून देतो.
मग याला मला काय वाटतं, याला तुम्ही बलिदान मासाचं हे द्याल का नाही आता एक दिवसासाठी
एक दिवसासाठी मी बली एक दिवसासाठी मी बलिदान मासाचं नक्कीच पालन करेन.
पालन करेल?
रेल्वे शिवारी.
इथे आता सगळा झोपम कार्यक्रम चालू आहे. इकडे आहे कोणी? आपलं नाही कोणी. हे भाऊ उठले.
हे बा, या भाऊंचं तोंड पाय बा, डोळे पा, डोळे पा, ए डोळे बघ, डोळे बघ, इकडे बारे, डोळे बघ, डोळे.
फायनली आपलं स्टेशन आलेलं आहे. म्हणजे अजून पोहोचलो नाही, पण आता बॅग वगैरे काढून घेऊ आपण. त्यामध्ये आपल्या एका भाऊने चपलीचं बलिदान दिलेलं आहे, अभिषेक भाऊंनी. तर चला आता बघूया काय येतो पुढे ते. आता ना पहिले भूक पण लय लागलेली आहे. बाहेर बघू काय ते स्टेशनला खायला भेटतंय का नाही ते, ते घेऊ आणि मग पुढे काय ते बघू. Okay, battery low. Finally आता आपण पोहोचलेलो आहे शेगावला. जस्ट ट्रेनमधून आपण उतरलो आणि आता आपण आधी बघू काहीतरी खायची सोय करू. जाम भूक लागली, काहीतरी खाऊन घेऊ आणि मग त्याच्यानंतर इथे बसेस रात्रीच्या पण चालू असतं वाटतं. तर आपल्याला एका हॉटेलमध्ये जायचं आहे. इथे जवळ इथून दोन किलोमीटरच्या अंतरावरती आपलं हॉटेल आहे, तिथे आपल्याला जायचं आहे. तर बघू बस भेटली तर बसने जाऊ, नाही तर मग पायी पायी जावं लागेल भाऊ. मोकार शिरली आज. तर चला बघूया आता पुढे काय होतं ते. तो फिर चलो.
फायनली आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे भक्ती निवासमध्ये आम्ही पोहोचलो आहे निवासाला. पण मग किस्सा असा झाला आहे ना की इथे इतकी महामोर गर्दी, इतकी महामोर गर्दी ना की डायरेक्ट लिमिटच नाही आहे, एवढी गर्दी इथे. तर आम्हाला वेटिंग टाईम कितीचा भेटला आहे? सहा वाजेपर्यंतचा वेटिंग टाईम आहे आम्हाला. म्हणजे सहा वाजेपर्यंत आता आम्ही ते बाहेर <laughs> थांबायचं आहे, वाट बघायची सहा वाजेपर्यंत. तर आता बघूया कसं होतं, कारण इथे जेवढे पण नंतर आलेले आहेत ते सगळे बाहेर बसलेले आहेत. तर आता असं ठरलं की तिथे वेटिंग वेटिंगला तिथे दोन जण थांबतील. दोन जण थांबले म्हणजे कसं आहे, मेन आम्हाला काय तर आमच्या बॅगा ठेवायच्या आहेत आणि सेकंड थिंग्स म्हणजे आमचे मोबाईल चार्जिंग नाही आहेत, तर मोबाईल चार्ज करायचे आहेत आम्हाला, कारण की दिवसभर आम पुरले पाहिजे मोबाईल चार्जिंग.
अच्छा, ठीक है.
तर मग आता बघू, दोन जण थांबले तर आम्ही बाकीचे जातो, पहिले आंघोळ करतो, कारण की आता वाजले जवळपास साडेतीन साडेतीन वाजले तर आता टाईम राहिलाच नाही काही असाही. तर सकाळी लवकर दर्शनसुद्धा करायचं आहे आपल्याला, दर्शन करून मे बी टाईम आपल्याला कमी उरणार आहे, तर जेवढं काही होईल तेवढं आपल्याला फिरायचं आहे. त्याच्यामुळे मग आता बघू पुढे कसं कसं होतं. तर आता आपण जाऊया, आधी आंघोळ करून घेऊ, मग तुम्हाला उद्या म्हणजे थोड्या वेळात आंघोळ बिंघोळ करून आलो, थोडंसं उजेड पडलं इथे की तुम्हाला हे निवास हॉटेल ज्या म्हणजे भक्ती निवास जे आहे ते सगळं दाखवतो कसं आहे काय आहे ते. तर मग आता चलो.
Two hours later.
हे गाईस, तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे पाच वीस. आपल्याला जायचं होतं पाच वाजता आरतीला, पण मग उशीर झालेला आहे. म्हणजे करायचा नव्हता उशीर, पण मग उशीर शेवट झालेलाच, कारण की बाकी अजूनसुद्धा ओम गडकरीची आंघोळ अजूनसुद्धा चालू आहे. लय पानसट पोरगा आहे. आम्ही अक्षरशः पाच मिनिटात आंघोळ करू त्याला वीस मिनटं लागते आंघोळीला, म्हणजे किती पानसट पण आहे बाई. आता आपण बघूया इथून कसं होतं, कारण आपल्याला इथून पहिले आरतीचं काकड आरती तर आपली ते मिस झालेली, काकड आरती पाच वाजता असते आणि दुसरी जी आरती होती ती सात वाजता होते. पण मग विषय असा आहे की इथे सात वाजता नाश्ता असतो, तर आपल्याला नाश्त्याला सुद्धा हजर राहायचं आहे. तर मग आता जाऊ, फक्त दर्शन वगैरे घेऊन येऊ, बघू आता कसं पॉसिबल होतं, कारण की आता आपलं आंघोळ वगैरे तर झालेली आहे. आणि तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवण्यासाठी <laughs> मोबाईल पण चार्ज केला आहे मी फुल, थोडे हाल झाले पण मग ठीक आहे, आता सगळं आवरलं गेलेलं आहे. आता आपण इथून निघूया. पहिले गडकरी आला की लगेच आवरू. बस इथून असतं आपल्याला, बसची सेवा जवळपास पाच ते नऊपर्यंत असते, तर इथून आपण बसमध्ये बसू आणि मग डायरेक्ट जाऊ आधी दर्शनाला, मग तिथून मग पुढे बघू आपल्याला कसं कसं नियोजन होतं ते. ठीक आहे, तो फिर अब चलो डायरेक्ट तिकडे.
गोळा आहे बापरा बसला.